हॅलो फ्रेंड्स, आज आपण जात आहोत रायगड किल्ला बघण्यासाठी.
दुशंगी माते की जय.
कालच्या भागात आपण रोपवेची सगळी माहिती इथे आपण घेतली आहे. रायगड किल्ल्याची देखील माहिती घेतलेली आहे.
शिवाजी जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
रायगड किल्ल्यावर जाण्यासाठी आपण रोपवेने जात आहोत. रोपवेने जाण्यासाठी किती तिकीट आहे हे सर्व माहिती मी तुम्हाला कालच्या भागात दिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण शिवाजी महाराजांची समाधी, त्याचबरोबर जगदीश्वराचे मंदिर आणि हिरकणी बुरुज इत्यादी बघणार आहोत. तर आता यापुढील माहिती आपला गाईड देत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
वयाच्या सोळा वर्षी तोरणा किल्ला जिंकला आणि पहिलं स्वराज्याचं तोरण त्या तोरणाला बांधलं. अवघ्या पन्नासव्या वयामध्ये राजाने तीनशे पासष्ट एक गड किल्ले जिंकून हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. राजाने शेवटचे श्वास या चौथऱ्यावरती सोडला. इथून आपल्या राजांची प्रेतयात्रा पुढे जगदीश्वराचं मंदिर आहे, मंदिरापर्यंत नेण्यात आली आणि त्या जगदीश्वराच्या साक्षीने तिथे आपल्या राजांच्या देहकाला लागणी दिली. हे आपल्या राजांचं राहण्याचं ठिकाण मेन घर. घराच्या साईडला इकडे तीन पाणी पिण्याचे हौद. त्या काळात कावडीने पाणी आणून टाक्यांमध्ये ओतलं जायचं. हे पाणी पिण्याचं हौद आणि इकडे हा जो खड्डा दिसतोय ना, हे आपल्या राजांचं न्हाणे घर. आता आपण याला बाथटब किंवा स्विमिंग पूल बोलतो. याला अटॅच बाथरूम, छोटे छोटे ड्रेनेज, पाणी जाण्याची जागा सुद्धा आहे. हे आंघोळीचं ठिकाण.
अच्छा, हा.
चला.
बघा, या ठिकाणाहूनच सर्व पाण्याचा आउटलेट बाजूला निघून समोरच्या भिंतीला जायचं.
या राजवाड्यात आल्यावर जो पहिला चौथरा पाहिला, हे आपल्या राजांचं राहण्याचं ठिकाण मेन घर पाहिलं. आणि आता ज्या चौथऱ्यावरती उभं राहून माहिती घेतोय सर, हा चौथरा आपल्या राजांचं स्वयंपाकघर की सर ज्याला आपण किचन रूम म्हणतो.
खोल बरं आहे, पाऊस येतो.
इथे तिथे एक उखळ आहे गोलाकार, त्या उखळात कांडण करून या महालात स्वयंपाक म्हणून आपल्या राजांच्या महालापर्यंत पोहोचवलं जायचं. हे आपल्या राजांचं स्वयंपाकघर म्हणजे त्या काळातला हा मुतपाकखाना. याच्या पुढचा चौथरा दोनशे फुटाचा आहे. याचं नाव आहे सचिवालय सिक्रेट. सर मराठीत त्याला आपण सदर म्हणतो. सदरेवरती राजांचा लेखी कारभार चालला जायचा, म्हणजे थोडक्यात आपल्या राजांचं ऑफिस होतं. सर ऑफिसच्याही पुढे एक छोटा चौथरा आहे, त्याला दिवाणी आम किंवा दिवाणी खास. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर जे दोन प्रकार असायचे, दिवाणी आम दिवाणी खास. तो दिवाणी खास खास लोकांची सर त्या चौथऱ्यावरती एक मीटिंग बसायची, मीटिंग हॉल. दिवाणी आम म्हणजे पुढचा दरबार आम जनतेसाठी. ज्या ठिकाणी शिवराज्याभिषेक झाला ती जागा आपण तिथे पाहायला जाणार आहोत. आपण सर्वजण आलो सर रोपवेने. रोपवेने आल्यानंतर जो कडा होता तो हिरकणीचा कडा, पश्चिमेकडच्या साईडला कडा. जी माता गडावरती दूध विकण्यासाठी आली होती. या गडाचे एक नियम होते, साडेपाच वाजले नगारे तुतारे चौघडे वाजवले, पूर्ण गडाचे दरवाजे बंद केले जायचे. हे त्या मातेला माहित नव्हतं. दूध विकता विकता सर त्या मातेला उशीर झाला, गडाचे दरवाजे बंद झाले. त्या मातेची छोटं तान्हं बाळ घरी एकटंच होतं, म्हणून माता आपल्या बाळासाठी तो कडा उतरून गेली होती. म्हणून त्या हिरकणीवरून कविता म्हटली की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका तेथील हिरकणी या बुरुजाची. वसले होते गाव तळासी हिरकणीवाडी या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब तेथे त्या गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा हे कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिरा नाव त्या या तडफदार घरवालीचे. एके दिवशी सांज सकाळी हिरा जातसे दूत घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्याने किच्या धंद्यावरती. अशी ती हिरकणीची कविता आहे जी माता आपल्या बाळासाठी कडा उतरून गेली. तर तिकडे जी लोक दिसत ना गेलेली, तिथे एक रूम्स आहे, त्या रूमचं नाव आहे गुप्त खलबतखाना, सॉरी टाकसाळ. टाकसाळ म्हणजे राजानं त्या काळात सोनं चांदी अष्टकोणी कॉइन्स राजमुद्रा शिवराई होऊन करन्सी त्या खोलीत छापली जायची. म्हणजे त्या काळातला तो एक छापखाना होता, जसे आता आपण रिझर्व्ह बँक म्हणतो अशा प्रकारचा. आपण राजमुद्रा पाहिले सर, अष्टकोणी होती. राजमुद्रेवरती काय लिहिलं होतं? प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहसुनो शिवसाईशा मुद्रा भद्राई राजे. सर या राजमुद्रेचा अर्थ आहे प्रतिपदेचा चंद्र हा जसा कलेने वाढतो तसं शहाजींचा पुत्र शिवाजी राजे, शिवाजी महाराजांचं हे राज्य चंद्रकोरीप्रमाणे वाढत आहे. इकडे बुरुज दिसतो का गोलाकार, याचं नाव आहे विजयस्तंभ. छत्रपती शिवाजी राजे कोणताही गड किल्ले जिंकून आले, आता दोन मजले आहेत, पूर्वी सात मजली होते. राजा कोणताही गड किल्ले जिंकून आले की सातव्या मजल्यावर मोठा भगवाध्वज फडकावला की या गडाच्या आजूबाजूच्या गाववाड्यांमधल्या लोकांना कळायचं राजा कोणतं तरी गड जिंकून आलेले आहे, म्हणून त्याचं नाव आहे विजयाचं प्रतीक. त्या बुरुजासारखा इकडे एक छोटा बुरुज आहे, ही आपल्या राजांची बालखणी, कारण पाठीमागे राहण्याचं ठिकाण, त्याच्या पुढे राजांची सज्जा गॅलरी, आरामात बसण्याची जागा. आणि आपल्यासमोर हा खड्डा दिसतो ना, याच्या इकडे कॉर्नरला मार्ग आहे बघा.
हम्म. हा.
आतमध्ये जाण्यासाठी दहा पायऱ्या आहेत. अंडरग्राऊंड मध्ये एक दहा पायऱ्याची रूम्स आहे, अंदर असल्यामुळे आतमध्ये कोण जात नाहीये.
अच्छा.
तर या खोलीचं नाव आहे गुप्त खलबतखाना. बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक म्हणजे स्वराज्याचा तिसरा डोळा.
लकी लकी तिकडे जाऊ नको.
त्या औरंगजेबच्या दरबारात जाऊन औरंगजेबच्या दाढीला हात लावून येणारा व्यक्ती म्हणजे किती ग्रेट असेल.
हो.
अठरा भाषांचं ज्ञान होतं. त्या गड किल्ल्यांवर गाववाड्यांमध्ये जाऊन त्यांच्या भाषेत तिथली माहिती गोळा करून आपल्या राजाने गुप्त खलबतखान्यात आणून सांगत. म्हणूनच या खोलीला एक चेंबर्स ऑफ सिक्रेट डिस्कशन असं म्हणतो. या पाठीमागे विंडोजचा टेहळणी बुरुज, इथून खाली पाहिले गडाची समोरची बाजू असते, तिथेच खाली तलाव आहे गंगासागर, आता धुक्यात दिसत नाहीये.
बरं.
अकरा मोठी तलाव, छोटी चौऱ्याऐंशी पाण्याची टाके.
या गडाचं जो क्षेत्रफळ आहे पायथ्यापासून बाराशे एकर, आपण फिरतोय शंभर एकरामध्ये. पूर्ण टोटल गड फिरायला तीन दिवस लागतात, एवढा रायगड मोठा आहे.
हो बाप,
आता आपण पाहूया आपल्या राजांचा दरबार, जिथे आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. बघता येईल, पण तिथून उडी मारून जावं लागेल, प्लस आतमध्ये ऑक्सिजन कमी मिळतोय.
तो मागे जरा.
हो, ह्या पायऱ्या दिसत आहेत ना, इथून आतमध्ये जावं लागत असेल. कुठे आहे रे वाडी? काही मंत्र्यांची वाडा आहे का या?
हे सगळे वाड्या ना, एक दोन तीन चार. हो, मंत्र्यांच्या वाड्या.
वा बाई वा, काय मस्त आहे.
दर्शन घेऊन या चपला काढून.
लकी इकडे बघ, कर कर.
राजे विजय असो.
आपण आलो आहे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज दरबारात. आपण जे इथे उभे राहून दर्शन घेतलं आणि आपण पाहिलं ते सिंहासन. सिंहासन म्हणजे आपल्या राजांची बसण्याची जागा. हे सिंहासन पंचधातूपासून तयार केलंय आणि या सिंहासनावर आपल्या राजांची मूर्ती बसवलेली दिसेल. सर ही मूर्ती छत्रपती शिवरायांचे वारसदार आहेत कोल्हापूरमध्ये, की युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी ही मूर्ती सहा जून दोन हजार नऊ ला इथे बसवली. सिंहासनाच्या मूर्तीच्या खाली काही तीन खिडक्या दिसतात का? या तीन खिडक्यांच्या आतमध्ये पाहिल्यावर एक चौकोनी दगडाचा चौथरा पाहायला मिळतो. खूप महत्वाचा आहे की त्या चौकोनी दगडाच्या चौथऱ्यावर राजांचं बत्तीस मन सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन. तो औरंगजेबचा सरदार जुल्फिकर खान याचं टोपण नाव होतं इतिगत खान. त्याने घणाचे घाव घालून हे पूर्ण बत्तीस मन सोन्याचं सिंहासन पूर्ण पळून नेलं. तर एकोणीसशे पंच्याऐंशी ला पंचधातूचं बनवून या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला जुल्फिकर खानाने या गडाला वेढा मारून हे बत्तीस मन सोन्याचं सिंहासन लुटून तिकडे औरंगजेबच्या दरबारात नेले गेलं. हे नवीन पंचधातूचं एकोणीसशे पंच्याऐंशी ला असंच राजांचं होतं, म्हणून हे पंचधातूचं वर्णन या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे की लोकांना कळावं की असंच बत्तीस मणाचं सिंहासन होतं. आणि याच राजांच्या दरबारात राज्याभिषेक राजांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला झाला, सकाळी शनिवारी पहाटे पाच वाजता. राजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस साडेसहा हजार सैन्य इथे बसली होती. दरबारवरून पॅक होता. समोर बत्तीस मन सोन्याचं सिंहासन, डाव्या साईडला राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, राजांचे दोन मुलगे संभाजी राजे राजाराम महाराज, राजांनी काशीवरून बोललेले गागाभट सात नद्यांचं पाणी घेऊन उपस्थित होते. राजांचं सकाळी पहाटे पाच वाजता शिवराज्याभिषेक म्हणून राजाने सकाळी पहाटे लवकर उठून आपल्या आई भवानीचं, त्या जगदीश्वराचं, देवदेवतांचं दर्शन घेतलं. राजा सिंहासनावरती आरूढ होताच आपल्या आऊसाहेबांना काय म्हटले असतील की आऊसाहेब आम्हास आमचे मावळे आठवतात की ज्यांच्या जीवावरती आम्ही हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याची आणि या सिंहासनाची जी पहिली पायरी चढतोय हा आमचा तानाजी मालुसरे. आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं म्हणणारा तो माझा ताना. आऊसाहेब लाख मिले तरी चालतील, या लाखाचा पोशिंदा मरता का म्हणे, असे म्हणणारे ते बाजीप्रभू देशपांडे त्या नेसरीच्या खिंडीत नुकताच मारला गेला. हा आमचा प्रतापराव गुजर, बाजी पासलकर, असंख्य या वीरांची नावं घेत राजा बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाधीश्वर झाले. गागा भट्टाने पुढे सात नद्यांच्या पाण्याचा अभिषेक घातला. एक हजार सोन्याच्या मोहरा उधळल्या, डोक्यामध्ये सोन्याचा मुकुट, अंगावरती सुवर्ण छत्र पकडण्यात आलं. या समोरच्या गेटवरती नगारी तुतारे चव्हाडे वाजवले गेले. प्रत्येकाच्या मनात हा एक आनंद निर्माण झाला. आणि याच दरबारातून एका गुलफतदाराने, कृतोपदाराने एक ललकारा दिली की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, अशी इथे घोषणा झाली.
जय शिवाजी.
हत्तींच्या अंबारात बसून राजांची मिरवणूक त्या मंदिरापर्यंत गेली होती. म्हणून सर याच मार्गाला राजमार्ग असं म्हटलं. सर राजांचं सिंहासन हा गेट, हा जो काय अंतर आहे दोनशे फुटापेक्षाही जास्त आहे. कल्पना करा, दरबारात साडेसहा हजार सैन्य बसले यायची. राजांच्या दरबारात माईक स्पीकर सिस्टम नव्हती, कारण त्यावेळेस लाईट नव्हती. राजा सिंहासनावरती बसून हळू आवाजात बोलले की इथल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत किंवा याच्या कानाकोपऱ्यात ऐकायला जायचं. शेवटल्या व्यक्ती उभा राहून बोलला, कुजबूज केली, साधी आपण टिचकी वाजवली, छोटासा पेपर फाडला की आपल्या राजांपर्यंत ऐकायला जायचं. यालाही इकोसिस्टम ही स्थापत्य कला किंवा बांधकाम रचना असं म्हटलंय. बघा समोर आपल्याला गेट दिसतो, नगारखाना आहे. आपण लांबून किंवा दूरवरून पाहिला गेट ऑफ इंडिया सारखा दिसतो. याची प्रतिमा कॉपी इंग्रजांनी काढून मुंबईचा तो गेट ऑफ इंडिया डुप्लिकेट बनवलाय.
हो, येस.
हा ओरिजिनल असा गेट आहे की याच्यावरती बत्तीस पायऱ्या आहेत, याच्यावरती नगारे तुतारे चौघडे वाजवले, पूर्ण गडाचे दरवाजे बंद केले जायचे, म्हणून या गेटचं नाव आहे नगारखाना.
याच राजांच्या दरबारात राजाने दोन बलाढ्य हत्ती आणले होते. गडावरती हत्ती चालत येणं शक्य नव्हतं. मग राजाने बलाढ्य द्यायचे हत्ती गडावरती कसे आणले? तर गड बांधण्यासाठी चौदा वर्ष लागले. हत्तींचे छोटे पिल्ल असताना पालखीत बसून इथे गडावरती आणून इथे गडावरती त्यांचं पालन पोषण केलं. हत्तींची वाढ तीन ते चार वर्षात होते. लहानाचे मोठे करता येतात, मोठ्याचे कधी लहान करता येत नाही. हे आपल्या राजांची दूरदृष्टी होती. आता या नगरखान्यात आपण पुढे जाऊ. होळीचा माळ, बाजारपेठ, आपल्या राजांची पुढे एक मूर्ती आहे, ती सुद्धा आपण पुढे पाहू. हे मंडप राज्याभिषेकासाठी लावलं होतं.
काय आतमध्ये पाणी जात आहे का? छान आहे.
दोन दिवसात ना होल गोलाकार ते दरवाजेचे खांब होते.
हा हा,
हा, लावायचे.
ते खांब होते असं,
ते उंबरठ्यावर ना.
ते निघाले असतील आता. वा वा वा. फ्रेंड्स, पाऊस भरपूर असल्यामुळे व्हिडिओच्या आवाजामध्ये अजिबात क्लिअरिटी येत नव्हती आणि मोबाईल देखील मी बाहेर काढू शकली नाही. तर आपले जो गाईड आहे त्याने आपल्या घरी जाऊन आपल्याला थोडीफार माहिती दिलेली आहे, तर ती माहिती मी ओव्हरलॅपिंगच्या माध्यमातून व्हिडिओमध्ये टाकत आहे, तर प्लीज तुम्ही ती समजून घ्यावी.
आता आपण आलोय गडाच्या समोरच्या बाजूला. इकडे दिसते आपल्या छत्रपती शिवरायांची मूर्ती. मूर्तीच्या डाव्या साईडला पायी उतरण्याचा मार्ग आहे आणि जे गडावरती पायी चालत लोक येतात याच होळीच्या माळावरती येतात. या रायगड किल्ल्यावर यशवंतराव चव्हाण आले होते, पहिले मुख्यमंत्री. त्यांच्या हस्ते महाराजांच्या मूर्तीचं उद्घाटन केलं. राजांच्या गळ्यात नेहमी फ्रेश रोज हार घातलेली दिसेल. सांगलीचे संभाजी भिडे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, त्यांचे दररोज दोन लोक आपल्या स्वतःच्या खर्चाने इथे गडावरती येऊन आपल्या राजांची पूजा करून जातात. समोरची दोन्ही साईडला दिसते ही प्रचंड लांबीची बाजारपेठ. डाव्या साईडला बावीस, उजव्या साईडला बावीस, दोन्ही मिळून चव्वेचाळीस दुकान आहेत. बाजारपेठेची रचना पाहिली घोड्याची आहे, म्हणजे त्या काळातील लोक ही घोड्यावरती बसून बाजार करायचे. बाजारपेठेच्या आतमध्ये तीन खण, आगे दुकान पिछे मकान. ही बाजारपेठ आपण पार केली की स्ट्रेट आपण जातो जगदीश्वर मंदिराकडे. जगदीश्वर म्हणजे जगाचा ईश्वर. छत्रपती शिवाजीराजे जगदीश्वराचे, शंकराचे भक्त होते. नेहमी सकाळ संध्याकाळ त्या मंदिरात दर्शनासाठी जायचे. आता तेच मंदिर आपण लांबून बघा, दूरवरून बघा, त्याचा आकार आपल्याला मस्जिदी आकार असा वाटतो. असा का? तर जर या गडावरती मोघल आले तोडफोड करण्यासाठी तर त्यांनी लांबून किंवा दूरवरून पाहिल्यावर त्यांना असं वाटावं की हे आपलं मस्जिद आहे, तोडफोड न करावी म्हणून त्या मंदिराचा आकार मस्जिदी आकार ठेवलेला आहे. मंदिराच्या शेजारी एक छोटा गेट आहे. त्या छोट्या गेटच्या दुसऱ्या पायरीवरती एक नाव दिले आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदोळकर.
ज्याने गडाचे चौदा वर्ष बांधकामं केली. राजा हिरोजींना म्हणले की हिरोजी, तुम्हाला या गडाबद्दल बक्षीस काय मागून घ्या. हिरोजी इंदुलकर राजांना म्हणाले की राजं, या बक्षिसाच्या अपेक्षेने या गडावरती आम्ही बांधकामं केलेली नाही आहेत. राजा, आम्ही स्वराज्यासाठी केले. राजा, तुमचा उजवा पाऊल ज्या पायरीवरती स्पर्श होईल त्या पायरीवरती फक्त आम्हाला नावाची परवानगी द्या. मागण्यासारखं हिरोजींना भरपूर होतं, पण ते पुरलं नसतं. आज नावाची पाठी मागत ही पाठी आज किती अमर झाली याची कल्पना करा. ज्याने ताजमहाल बांधला त्याची बोटं कलम केली गेली. ज्याने हा रायगड बांधला त्यांना राजाने नावाची परवानगी दिली गेली. त्या गेट शेजारी आपल्या राजांची समाधी आहे. राजांच्या देहकलेला अग्नी जगदीश्वराच्या साक्षीने देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी सर आपली माहिती पूर्ण सांगते. माहिती संपल्यावर माझ्या प्रत्येक ग्रुपला काही शेवटचे शेर सांगतो, ऐका. पहिला शेर म्हटलाय, काशी हूं की कला जाती, मथुराई में मस्जिद बसती, अगर न होते शिवराय तो सबकी सुन्नत होती. जिजाऊ माता, तुम्ही जर का जन्माला नसते आल्या, अंगणात नसती दिसली तुळस, छत्रपती शिवरायांना जर का जन्माला नसते घातले, त्या मंदिरांचे उंच उंच नसते दिसले कळस. या रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच आम्हा माणिक मोती दुसरी दौलत नाही. घासल्याशिवाय धार नाही या तलवारीच्या पातीला, शिवचरित्राशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधार फार झाला पाहत एक दिवा पाहिजे या देशाला, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. अंधाराला घाबरत नाही कारण त्याला आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही, ही मर्द मराठ्याची जात आहे, ही मर्द मराठ्याची जात आहे. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
फ्रेंड्स, आता आपण आहोत जगदीश्वराच्या मंदिराच्या परिसरामध्ये. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण मस्तपैकी महादेवाची पिंड बघितलेली आहे. किती छान पुरातन काळातील ही महादेवाची पिंड आहे. याचे आपण छान दर्शन घेतलेलं आहे. आता आपण परिसरात बघ बघतोय की शिवाजी महाराजांची समाधी देखील आहे बघा. आणि समाधीच्या बाजूला त्यांचा जो कुत्रा होता त्याचं नाव आहे वाघ्या, त्याची देखील समाधी इथे बांधलेली आहे. वाघ्या हा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा मिश्र जातीचा पाळीव कुत्रा होता, जो निष्ठा आणि शाश्वत भक्तीचे प्रतीक म्हणून ओळखला जायचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्याने आपल्या स्वामींच्या चितेवरती उडी मारली आणि आत्महत्या केली अशी आख्यायिका आहे. मात्र काही इतिहासकारांच्या मते वाघे ही एक दंतकथा आहे आणि त्याचा कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही असे देखील म्हटले जाते. जोपर्यंत हे सिद्ध होत नाही तोपर्यंत ह्याविषयी गाईड काहीच बोलायला तयार नव्हते. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता की ही समाधी आहे बघा. समाधीचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. इथे आम्ही दर्शन घेतलं, शिवाजी महाराजांचे आम्ही नमस्कार केले आणि रायगडावर ही ट्रिप आमची खूप छान झाली. अगदी छानच अनुभव होता. तसं तुम्ही पंढरपूरची यात्रा करतात, देवधर्माची यात्रा करतात, तर मला तरी वाटतं की आयुष्यामध्ये एकदा तरी आपण शिवाजी महाराजांचे सर्व किल्ले बघावेत आणि आपल्या मुलांना देखील हे नक्कीच दाखवावे. इतरत्र कुठे जाण्यापेक्षा तुम्ही किल्ले किल्ल्यांवरती या, गडांवरती या, तुम्हाला खूप छान माहिती मिळेल. आणि हो, आपल्याला सुद्धा खूप प्रचिती येते बरं का की पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांनी हे कर सर्व कसं घडवून आणले असेल. आणि निसर्ग तर पाहायलाच नको, अतिशय सुंदर असा निसर्ग आहे, डोळ्यांचे पारणेच फिटतात बघा. त्यामुळे पावसाळ्यामधील आमची रायगडची सहल खूप छान ठरलेली आहे फ्रेंड्स.
रायगडाचा पहिला भाग देखील मी अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही नक्कीच बघा. त्यामुळे सुद्धा मी संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही रोपवेने कसे येऊ शकतात त्या संदर्भात सर्व माहिती आपण दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही कधी येताय मग इथं किल्ल्यांवरती नक्कीच या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवाराला. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.